ठाण्यातील सेंट लॉरेन्स हायस्कूल, शिवाजीनगर येथे आयोजित कार्यक्रमात सुप्रसिद्ध तज्ज्ञ मार्गदर्शक गणेश शिंदे आणि विवेक वेलणकर यांनी विद्यार्थ्यांना पुढील शैक्षणिक प्रवासाबाबत मार्गदर्शन केले. करिअर निवड, अभ्यासक्रम, शिष्यवृत्ती आणि स्पर्धा परीक्षा याबाबत तज्ज्ञ मार्गदर्शकांनी सखोल माहिती दिली. यामुळे विद्यार्थ्यांना त्यांच्या पुढील वाटचालीसाठी योग्य दिशा मिळाली. कार्यक्रमात शिवसेना सचिव संजय मोरे, माजी नगरसेविका सुखदा मोरे यांच्या हस्ते 10वी व 12वीमध्ये उत्तम गुण मिळवलेल्या विद्यार्थ्यांचा सत्कार करून त्यांना टॅब व स्मार्ट वॉच भेटवस्तू म्हणून देऊन त्यांना शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच सर्व उत्तीर्ण विद्यार्थ्यांना आकर्षक भेटवस्तू देण्यात आल्या. पालकांनीही या उपक्रमाचे कौतुक केले. शिवसेना पक्ष आणि शिक्षण यांची एक अनोखी नाळ या राज्यातील नागरिकांनी डोळ्यादेखत पाहिली आहे. धर्मवीर आनंद दिघे यांनी सुरू केलेली सराव परीक्षा, गरजू गरीब असो की श्रीमंत, त्यांना चांगले शिक्षणासाठी पाहिजे असणारे ॲडमिशन व इतर शैक्षणिक बाबी त्यांची जाणीव ठेवत आतापर्यंत अखंडित जनसेवा सुरू ठेवणारे महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री तथा शिवसेना मुख्य नेते एकनाथ शिंदे यांच्याबद्दल जनतेने स्वतः अनुभव घेतले आहे. शिवचैतन्य मित्रमंडळ विभागातील नागरिकांसाठी गेली 55 वर्ष अनेक समाज उपयोगी कार्यक्रम सातत्याने राबविण्यात येत आहेत आणि त्याचाच एक भाग म्हणून या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आल्याचे यावेळी आयोजक शिवसेना सचिव संजय मोरे यांनी सांगितले.
या ठिकाणी सन्मान आणि सत्कार करावा. या सर्व कार्य करतात त्या शिक्षकांचा या ठिकाणी सन्मान आणि सत्कार होतात. भूमी वाळुंज ही पहिली लकी विद्यार्थी. सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन. यानंतर आपण मोरे साहेबांच्या हस्ते होत आहे.
छत्री.
टाळ्या वाजवून आपणही तिथं अभिनंदन करूया मेहेक. असेल की या फील्डमध्ये मीही असायला हवं आणि निश्चितपणे त्यांच्यासाठी अतिशय प्रेरणादायी असलेली ही गोष्ट आहे.
एक मिनिट, एक मिनिट थांबा.
आयुष्यभर जपून ठेवावा.
घे, चल फटाफट. हो, हात काढा काका, हात काढा काका. भैया, अरे हाँ, ऐसा कर, दिखने दे ना तू, कब चमकेगा विजय.
म्हणजे मंडळाच्या माध्यमातून किंबहुना आम्ही शेवटी आता मी एक पक्षाचा सचिव आहे, शिवसेना पक्षाचा, तर या माध्यमातून आम्ही दरवर्षी विभागातल्या जे काही 10वी 12वीचे जे, कारण 10वी 12वी तसं तर पहिलीपासून ते PGपर्यंत प्रत्येक मुलं त्यात परीक्षा देतात आणि पास होतात, परंतु 10वी 12वी हा महत्त्वाचा टप्पा आहे आणि त्यामुळे त्या टप्प्यातले जे काही विद्यार्थी पास होतात तर त्यांना जरासं म्हणजे आपलं एक म्हणतो की एक बूस्टिंग करणं, सपोर्ट देणं किंवा त्यांना उत्साहित करण्यासाठी त्यांचा गुणगौरव करणं गरजेचं असतं. तर त्या आणि त्याचबरोबर ते करत असताना त्यांना जसे बौद्धिक म्हणजे शेवटी कसं असतं की पालक, विद्यार्थी यांचे विचार, परंतु म्हणतो तिसऱ्या म्हणजे म्हणतो सोनाराने कान टोचले की जरा बरे असतात, तसं त्यातले तज्ज्ञ मंडळी आहेत, त्यांनी जर सांगितलं की कसं आपण पुढे जायचं त्या दृष्टीने त्यांचे त्या विचार ऐकले तर ते त्यांच्या पुढच्या आयुष्यासाठी त्याचा हातभार लागतो. आणि म्हणून आज या ठिकाणी आम्ही मार्गदर्शन शिबिराचं आयोजन केलं होतं आणि चांगल्या प्रकारे आज आपल्या विभागातल्या मुलांनी प्रतिसाद दिला, पालकही आले आणि हा कार्यक्रम यशस्वी केला त्यांनी आणि त्यांना आपल्या माध्यमातून त्यांच्या पुढील आयुष्यासाठी शुभेच्छा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.